घरातले सगळे कामं उरकले आणि गेलो मार्केटमध्ये, कारण माझी जी रिंग होती ना एल ई डीची रिंग, ती अशी वाकतच नव्हती. त्यामुळं मग म्हटलं रिपेअर करायला घेऊन जर जिथे घेतलं होतं तिथेच गेलो होतो. आल्यानंतर ना बघितलं तर आमच्या इथे जो गणपतीचं मंदिर होतं तिथं सत्यनारायणची पूजा झाली होती. येताना प्रसाद घेतला आणि संध्याकाळी घरची आरती केली. घरची आरती आज म्हणजे रोजच तर राया करतो, पण आज रायाचा विशेष होता, कारण मार्केटमध्ये गेले होते तेव्हा मी तिथून एक घंटी आणली होती. मला ती एक घंटीची आहे ती देवाला अर्पण करायची होती, त्यामुळं मी रायाच्या हाताने घरची बी आरती केली आणि त्या मंदिरामध्ये जायचं होतं आम्हाला. मग रायांश बघा किती उत्साही आहे त्या आरती करण्यासाठी. आता गणपती बाप्पा जाणार आहेत म्हटलं तरी थोडंसं वाईट वाटतंच. यावर्षी तर रायाला खूप छान असं समजायला लागलं आरती पूजा करणे सगळं करणे. नंतर जे कस्टर्ड बनवलं होतं ते सगळ्यांसाठी घेतलं, म्हणजे जाऊबाई नणंदबाई. ही अंग ही घंटी घेतली होती मी, जी देवाला मला अर्पण करायची होती. असं काही इच्छा बोलले नव्हते मी, पण जेव्हापासून हे मंदिर बांध बांधायला सुरुवात केली तर तेव्हापासून मला इच्छा होती की आपण काहीतरी दान द्यावं. तसं तर आम्ही देणगी दिली होती, पण म्हटलं आपल्या इच्छेने एक काहीतरी वस्तू द्यावी या मंदिरामध्ये. नंतर सह्याद्री सह्याद्रीचे बाबा पण मंदिरात आले. मंदिर बघू शकता खूप छान बांधलेलं आहे. सत्यनारायणची पूजा केली तिथं मस्त पूजा केली, हळदी कुंकू वाहिलं. नंतर ना मग रायाच्या घंटीचाही हळदी कुंकू वाहिलं आणि त्याच्या हाताने अर्पण करायची होती ती घंटी, पण तो काही ठेवायला तयार नव्हता घंटी, कारण त्याला आल्यापासून तो घंटी वाजवतच बसलेला होता. त्याला म्हटलं ते ठेव, आपण नवीन आणूया, पण तो काय ठेवायला तयार कसा बसा तयार झाला आणि ठेवला. मस्त ठेव घंटी ठेवल्याच्या नंतर मला तुला प्रसाद पाहिजे का, तिथे ना खोबरं होतं, तिथं मोदक होते. म्हटलं थांब मी तुला मोदक देते. आम्ही तीन ते चार मोदक मी घेतले पेढ्याचे, कारण त्यांनी कोणी ठेवले होते काय माहिती. असं दान खूप सारं दान आलं होतं या मंदिरात, कारण स्थापना पण आत्ताच झाली होती मूर्तीची. नंतर महाप्रसाद घेतला आम्ही सत्यनारायणाचा आणि नंतर जायचं होतं रायांच्या मोठ्या बाबांकडे, कारण आज रायांच्याच हाताने सगळीकडे आरती झाली होती. आज तो मानाचा होता, त्यामुळे म्हटलं सगळे तिथे आरती केली. आणि सह्याद्री पण फार उत्साही होती. इकडे बघू शकता सह्याद्री कशी घंटी वाजवते. आणि नंतर कान्हा माझ्याकडे होता आणि कान्हा कंटिन्युअसली रायांच्या बाबाकडे म्हणजे त्याच्या बाबाकडे असं बघत होता आणि तो त्यांच्याकडे बघितला की रडतच असतो, पण कॅमेऱ्याकडे बघा कसा बघतोय. रायांश असा खूप मध्ये मध्ये आरती हलवत होता ना, त्यामुळे त्याच्याकडे लक्ष द्यावं लागत होतं मध्ये मध्ये. मस्तपैकी अशी आरती केली ना. आम्ही आम्ही जिथे राहतो तिथे असं एकत्र आरती करत नाही, पण जाऊबाई जिथे राहतात तिथे सर्वजण एकत्र आरती करतात. आणि चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय.